आज आपण आलो आहोत वालीची गुफा बघण्यासाठी. तर वाली कोण होते? तर वाली होते किष्किंधा नगरीचे वानर राज्यांचे राजा, त्याचप्रमाणे सुग्रीवचे भाऊ. आणि असं म्हटलं जातं की वाली हे इंद्रदेवांचे अंश असल्यामुळे अतिशय शक्तिशाली होते. एक वेगळ्याच प्रकारचं तेज त्यांच्याकडे होतं. आणि एकदा काय होतं की मायावी राक्षस आणि वाली यांच्यामध्ये युद्ध होतं आणि या युद्धामध्ये बरेच दिवस वाली आपल्या नगरात परत येत नाही. त्यामुळे त्यांचा भाऊ सुग्रीव असतो, त्यांना असं वाटतं की यामध्ये वाली मरण पावला आहे आणि तो सगळं जे राज्य असतं ते त्यांचा भाऊ त्यांच्या ताब्यात घेतो. पण पण भरपूर दिवसानंतर वाली जेव्हा परत येतात तेव्हा त्यांचं आणि त्यांच्या भावामध्ये गैरसमज निर्माण होऊन युद्ध होतं. आणि अशा वेळी शक्तिशाली वालीसोबत युद्ध करत असताना सुग्रीव रामाची मदत घेतात आणि राम त्यांचं लक्ष नसताना त्यांना बाण मारतात आणि यामध्ये जखमी अवस्थेत वाली ज्या ठिकाणी राहतो ती ही वालीची गुफा बघण्यासाठी आपण आलो आहोत. तर असा हा थोडक्यात इतिहास होता या वालीच्या गुफेचा.